वारकऱ्यांच्या सेवेसाठी पंढरपुरात mahaarogyashibir. 16, 17 आणि 18 जुलै या कालावधीत नियोजित ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन, उपचार, शस्त्रक्रियेसाठी देखील संदर्भ सेवा. पंढरपूर वारी आरोग्यदायी वारी होणार. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी हजारो भक्तगण विविध पालख्यांसोबत श्री क्षेत्र पंढरीत दाखल होतात. त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या वतीनं प्रतिबंधात्मक आणि लसीकरण तसेच आवश्यक त्यांना गोळ्या औषधाची सोय करण्यात आली आहे. पण भक्तांचा ओघ पाहता सुलभ आरोग्य सेवा देण्यासाठी 16, 17 आणि 18 जुलै रोजी पंढरपुरात नियोजित 4 ठिकाणी सर्व आजार रोगावरील उपचारासाठी मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांनी दिली.
आषाढी वारीकरता पंढरपूर शहरामध्ये 4 ठिकाणी महाआरोग्य शिबिरांचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये वाखरी, 3 रस्ता, 65 एकर आणि गोपाळपूर या 4 ठिकाणी आपण mahaarogyashibir आयोजित करत आहोत. या ठिकाणी आरोग्याच्या सर्व प्रकारच्या सेवा येथे उपलब्ध असतील. प्रत्येक ठिकाणी ICUची सुविधा असणार आहे. त्याचबरोबर सर्व तपासण्या मोफत केल्या जातील. तसेच ज्या रुग्णांना शस्त्रक्रियेची आवश्यकता असणार आहे त्यांना संदर्भित केलं जाईल. तो ज्या जिल्ह्याचा असेल त्या ठिकाणचे जिल्हा आरोग्य अधिकारी व जिल्हा शल्य चिकित्सक यांना त्याबाबत पाठपुरावा केला जाईल आणि त्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या त्या ठिकाणी त्यांची शस्त्रक्रिया मोफत केली जाईल. त्याचबरोबर सर्व वारकऱ्यांना तपासणी करून ज्यांना आवश्यकता आहे त्यांना मोफत चष्म्याचं वाटप केलं जाणार आहे.
आवश्यक त्या रुग्णांना तज्ज्ञ डॉक्टरांचं आरोग्यविषयक सल्ला, मार्गदर्शन, उपचार तसेच शस्त्रक्रियेसाठी गरज असलेल्या व्याधीग्रस्तांना ज्या त्या जिल्ह्यातील जिल्हा आरोग्य अधिकारी आणि शल्यचिकित्सकांकडे संदर्भित करण्यात येणार आहे, असंही डॉक्टर नवले यांनी सांगितलं. राज्य शासनाच्या पुढाकारातून चालू होत असलेल्या या आरोग्य शिबिरामुळं भक्तांची वारी आनंददायी आणि आरोग्यदायी होणार आहे हे मात्र खरं. AK20 न्यूजसाठी मी अनिल कापसे, सोलापूर.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
आपल्या स्वप्नातलं घर हवे दर्जेदार, दर्जेदार घर बांधणीसाठी हवे नामवंत कंपन्यांचे दर्जेदार बांधकाम साहित्य. आपल्या घर बांधणीच्या स्वप्नपूर्तीसाठी आम्ही देऊ किफायतशीर दरात योग्य गुणवत्तेची हवे त्या आकारातील बिल्डिंग मटेरियल. आमच्याकडे कडपा, तांडूर, फरशी, पॉलिश फरशी, मार्बल्स, ग्रेनाइट टाइल्स तसेच सिमेंट चौकट, विटा, ग्रिल, खिडक्या आणि सिंक, कडी कोयंडा यासह कार्पेट, मॅट असे विविध प्रकारचे बांधकाम साहित्य योग्य दरात मिळण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजे श्री तद्देवाडी बंधू यांचे श्री संगमेश्वर ट्रेडर्स. एक वेळ भेट देऊन खात्री करा. आमचा पत्ता श्री संगमेश्वर ट्रेडर्स, जयशंकर प्रशालेच्या बाजूला, खानापूर रोड, तडवळ, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर 9421044321, 7020457143. श्री तद्देवाडी बंधू म्हणजे केवळ व्यवहारच नव्हे, अतूट नातं जपणारी आपलीच माणसं. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7559350931, 7666165563, 9420660367.